नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 237. आज आपण घेतोय एक Subscribers demand. आपले सबस्क्रायबर आहेत ऋषिकेश फुटाणे. त्यांनी विषय दिला होता स्वर्गाहून सुंदर कोकण. छान विषय, खूप kavita असलेला विषय, पण तरीही पुन्हा एक navinkavita कोकणावरची. आणि आजची kavita आहे वृत्तातली. आजचं वृत्त आहे पादाकुलक. तुम्हाला सगळ्यांना किंवा आपल्या सगळ्यांनाच अतिशय ओळखीचं वृत्त आहे. कोणती kavita माहिती आहे? श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, ते वृत्त पादाकुलक. आता आपली kavita ऐकूया. आल्याड डोंगर पल्याड जीवन मध्येच आपुले सुंदर कोकण. आल्याड डोंगर पल्याड जीवन मध्येच आपुले सुंदर कोकण. किती करावे त्याचे वर्णन बहरा आले हे शब्दांगण. दर्याची ती निळी निळाई सह्यगिरीवरती हिरवाई. आपल्या कोकणाच्या बाजूने एक सह्याद्री आहे. तुम्हाला माहिती आहे का, सह्याद्री पूर्वी फक्त कोकणापर्यंत मर्यादित नव्हता, तो अगदी खालपर्यंत केरळापर्यंत होता. पण त्याची एक पौराणिक कथा आहे की तो मध्येच का तुटला. नक्की जाऊन वाचा नवनाथांची कथा. दर्याची ती निळी निळाई सह्यगिरीवरती हिरवाई, जणू अप्सरा ही वसुमाई दृष्ट काढण्या घ्यावी राई. माड पोफळी रेत किनारा सूर्य भेटतो जिथे सागरा, अवखळ लाटा वात भरारा कडे कपारी ओढ निर्जरा. फणसही येती कापे बरके हापूस आणि साठ वाळके, काजू कोकम भात आटके मोदक मासे अळू लाडके. काय काय आवडीचं आहे ह्यातलं तुमच्या? फणसही येती कापे बरके हापूस आणि साठ वाळके, काजू कोकम भात आटके मोदक मासे अळू लाडके. अनेक येथे तीर्थे पावन अधिक मोहक इथला श्रावण. श्रावण तसा सगळीकडचाच सुंदर, पण इथला जास्त मोहक. अनेक येथे तीर्थे पावन अधिक मोहक इथला श्रावण. निसर्ग करितो उदार उधळण भासे सर्वा स्वर्गच कोकण, भासे सर्वा स्वर्गच कोकण. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.